नमस्कार, Digital Agro Academy YouTube चॅनलवरती आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. आपणा सर्वांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण अतिशय उपयुक्त अशी माहिती आत्ताच्या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहे, ती म्हणजे राज्यातील पावसाची अपडेट. 15 जून 2025ला नेमकी राज्यामध्ये पावसाची अपडेट काय असणार आहे याची संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे. गेल्या 3 ते 4 दिवसांपासून संपूर्ण राज्यामध्ये वेगवेगळ्या भागामध्ये अतिशय जोरदार मुसळधार पाऊस सुरू आहे आणि आज नेमका 15 जून रोजी पावसाचा अंदाज जो आहे, पावसाची सक्रियता जी आहे ती कोणत्या भागामध्ये कशा प्रकारची राहील ते या व्हिडिओमध्ये आपण सविस्तरपणे जाणून घेऊ. त्याचबरोबर जे हवामानशास्त्रज्ञ आहेत कृष्णानंद होसाळीकर यांनीसुद्धा काय अंदाज दिलेला आहे तो सुद्धा बघणार आहे. हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी दिलेला त्यांचा नवीन हवामान अंदाज देखील बघणार आहे आणि हवामान खात्याचा इशारासुद्धा आपण या ठिकाणी बघणार आहे. त्यामुळं तुम्हाला जर ही संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घ्यायची असेल तर ह्या व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत स्किप न करता बघायचा आहे, जेणेकरून संपूर्ण अपडेट जी राहील पावसाची ती तुम्हाला सविस्तरपणे त्या ठिकाणी कळून येईल. चला तर वेळ वाया न घालवता आपण आपल्या विषयाला सुरुवात करूया. गेल्या 3 ते 4 दिवसांपासून संपूर्ण राज्यामध्ये भाग बदलत बदलत त्या ठिकाणी पाऊस सुरू आहे. हा मान्सूनचा पाऊस सगळीकडे बरसतोय आणि ही पावसाची जी सक्रियतेचा अंदाज जो आहे हा अंदाज व्यक्त केलेला आहे 20 जूनपर्यंतचा. 20 जूनपर्यंत राज्यात ही पावसाची सक्रियता राहील हा असा अंदाज जो आहे तो व्यक्त केलेला आहे. आज 15 जून 2025, 15 जून रोजीसुद्धा अनेक भागांना त्या ठिकाणी ऑरेंज अलर्ट व येलो अलर्ट जाहीर आहे. मुख्यतः आजच्या तारखेमध्ये जी पावसाची सक्रियता राहील ती म्हणजे पश्चिम महाराष्ट्र, कोकणपट्टी, विदर्भ, विदर्भामध्ये पश्चिम महाराष्ट्र व त्यानंतर पश्चिम विदर्भ व पूर्व विदर्भ. विदर्भातील जो पावसाचा अंदाज आहे तो थोडा मध्यम स्वरूपाचा राहील. कोकणामधील जो पावसाचा अंदाज आहे तो थोडा तीव्र अशा प्रकारचा राहील. त्यानंतर पश्चिम महाराष्ट्रातील जो पावसाचा अंदाज आहे तो सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा बघायला मिळेल. तसेच मुंबई, ठाणे, पालघरचा परिसर देखील आपल्याला त्या ठिकाणी मध्यम स्वरूपाच्या पावसाची सक्रियता त्या ठिकाणी बघायला मिळेल. त्यानंतर जर आपण एकेका भागाचा जर विचार केला तर या ठिकाणी जे आहे विदर्भामधील जो पूर्व विदर्भाचा भाग आहे त्याच्यामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर हा जो संपूर्ण परिसर येतो या परिसरामध्ये पावसाची जी सक्रियता आहे ती मध्यम स्वरूपाची बघायला मिळेल. म्हणजेच की दिवसभर जे आहे 2 ते 3 वाजेपर्यंत उन्हाचा प्रभाव देखील बघायला मिळेल. त्यानंतर वातावरणामध्ये बदल होऊन ढगाळ वातावरण सक्रिय राहील व रात्रीच्या वेळेस जे आहे पावसाची सक्रियता बघायला मिळेल. पावसाची सक्रियता ही त्या ठिकाणी तीव्र नसून मध्यम स्वरूपाचा पाऊस बरसताना दिसून येईल. त्यानंतर पश्चिम विदर्भामध्ये देखील समान परिस्थिती असेल. पश्चिम विदर्भातील जर अंदाज आपण बघितला तर त्यामध्ये अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, अमरावती, अचलपूर, जळगाव जामोद, संग्रामपूर, तेल्हारा, शेगाव, खामगाव, नांदुरा हा जो संपूर्ण परिसर येतो या परिसरामध्ये देखील समान परिस्थिती असेल. 2 ते 3 वाजेपर्यंत त्या ठिकाणी उन्हाचा प्रभाव राहील. त्यानंतर ढगाळ वातावरण सक्रिय राहून सायंकाळी 7 ते 8च्या दरम्यान जो आहे जोरदार पाऊस काही भागांमध्ये बघायला मिळेल. पावसाची सक्रियता ही मेघगर्जनेसह त्या ठिकाणी असणार आहे. मराठवाड्याचा जर विचार केला आजच्या तारखेमध्ये तर मराठवाड्यामध्ये जास्त प्रमाणात पावसाची सक्रियता वर्तवण्यात येत नाही आहे. मराठवाड्यामध्ये त्या ठिकाणी ग्रीन सिग्नल देण्यात आलेला आहे. म्हणजेच की जो भाग आहे हिंगोली, परभणी, नांदेड, त्यानंतर लातूर, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव या परिसरामध्ये ग्रीन अलर्ट आहे. म्हणजेच की त्या ठिकाणी ग्रीन सिग्नल देण्यात आलेलं आहे. म्हणजेच की पावसाची सक्रियता त्या ठिकाणी नसणार आहे. काही भागांमध्ये सर्वसामान्य अशा प्रकारची पावसाची सक्रियता राहील, म्हणजेच की रिमझिम अशा प्रकारचा पाऊस बरसेल. काही भागांमध्ये नुसतं ढगाळ वातावरणाचा परिणाम बघायला मिळेल. त्यानंतरचा जो भाग येतो तो म्हणजे मध्य महाराष्ट्राचा. मध्य महाराष्ट्रामध्ये सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पंढरपूर या भागामध्ये देखील आपल्याला पावसाची जास्त सक्रियता नाही, मात्र काही भागांमध्ये जे आहे सातारा, सांगली साईडला जो आहे तो पाऊस जो बरसणार आहे तो म्हणजे मध्यम स्वरूपाचा पाऊस काही ठिकाणी बरसेल. मेघगर्जनेसह व हलक्या प्रमाणाच्या वादळी वाऱ्यासह ही पावसाची सक्रियता त्या ठिकाणी बघायला मिळेल. त्याचबरोबर कोकणाचा जर विचार केला आपण तर कोकणामध्ये रत्नागिरी, सिंधुदुर्ग, त्यानंतर रायगड, सावंतवाडी, दापोली हा जो परिसर आहे या परिसरामध्ये मात्र मोठ्या प्रमाणावर पाऊस त्या ठिकाणी बघायला मिळेल. अतिशय जोरदार मुसळधार अशा प्रकारचा पाऊस जो आहे तो मेघगर्जनेसह बरसणार आहे. या भागाला जो आहे त्या ठिकाणी ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. त्यामुळे या भागामध्ये सर्वाधिक पावसाची नोंद आजच्या तारखेमध्ये होणार आहे. त्यानंतरचा जो भाग येतो तो म्हणजे मुंबई, ठाणे, पालघर परिसरामध्ये मध्यम स्वरूपाच्या पावसाचं त्या ठिकाणी सक्रियता दाखवण्यात आलेली आहे. तसेच पश्चिम महाराष्ट्रामध्ये पुणे नगर परिसरामध्ये देखील मध्यम स्वरूपाच्या पावसाची सक्रियता त्या ठिकाणी दाखवण्यात आलेली आहे. पुणे व नगरचा जो भाग आहे या भागामध्ये देखील आपल्याला पावसाची जी सक्रियता आहे ती सायंकाळी 4 ते 5 वाजल्याच्या दरम्यान जास्त करून बघायला मिळेल. त्यानंतर जो उत्तर महाराष्ट्राचा भाग येतो, उत्तर महाराष्ट्राचा जो पश्चिमेकडील भाग आहे त्यामध्ये नाशिक, इगतपुरी, त्र्यंबकेश्वर या परिसरामध्ये ग्रीन सिग्नल आहे. म्हणजेच की या भागामध्ये जास्त प्रमाणात पावसाची सक्रियता वर्तवण्यात येत नाही. काही भागांमध्ये अतिशय जो आहे रिमझिम अशा प्रकारचा पाऊस झाला तर होऊ शकतो, मात्र मोठा पाऊस कुठंच या ठिकाणी सक्रिय दाखवत नाही आहे. त्यानंतर जो उत्तर महाराष्ट्राचा पूर्वेकडील भाग आहे त्यामध्ये भुसावळ, जळगाव खानदेश, त्यानंतर नंदुरबार, धुळे यापैकी जो भाग आहे या भागामध्ये पावसाची सक्रियता ही मध्यम स्वरूपाची दाखवत आहे. म्हणजेच की पाऊस जो आहे तो या ठिकाणी जो आहे मध्यम स्वरूपाचा पाऊस बरसू शकतो. मेघगर्जनेसह पावसाची सक्रियता या ठिकाणी असणार आहे. पावसाची सक्रियता जी आहे ती येत्या 5 ते 6 तासांमध्ये सक्रिय होताना दिसून येईल. ढगाळ वातावरण हे सक्रिय राहील. सकाळच्या वेळेस उन्हाचा प्रभाव असेल, त्यानंतर ढगाळ वातावरण 12 ते 1 वाजल्यापासून सक्रिय होऊन त्या ठिकाणी जे आहे जोरदार पावसाची सक्रियता ही बघायला मिळू शकते. तर हा अंदाज जो आहे हा अंदाज होता उत्तर महाराष्ट्राचा. तर अशा प्रकारे जे आहे संपूर्ण राज्यामध्ये आज 15 जूनला ही पावसाची अपडेट असणार आहे. यामध्ये आपण ऑरेंज अलर्ट, येलो अलर्ट, त्याबरोबर ग्रीन सिग्नल कोण्या भागाला देण्यात आलेली आहे संपूर्ण माहिती बघितलेली आहे. तर ही संपूर्ण अपडेट जी होती ही अपडेट आपण जी आहे IMDवरनं घेतलेली होती, म्हणजेच की इंडियन मेट्रोलॉजिकल डिपार्टमेंटचा जो एक अंदाज येत असतो, ग्राफ येत असतो, त्या ग्राफवरनं आपण ही सगळे अंदाज घेतलेला आहे सॅटेलाईट इमेजेसवरून. तर हा अंदाज तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. चॅनल नवीन असाल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा आणि आपल्या चॅनलला जुळलेले राहा, जेणेकरून असेच नवनवीन हवामानाचे अंदाज तुम्हाला रोजचे बघायला मिळतील. चला तर आता आपण भेटूया पुढील भागात नवीन विषयासोबत, नवीन हवामानाच्या अपडेटसोबत. तोपर्यंत मी इथंच थांबतोय. धन्यवाद.